राज्यातील कमाल आणि किमान तापमानात गेल्या आठवडाभरापासून मोठी वाढ झाली आहे. अनेक भागात उन्हाचे चटके जाणवत आहेत. त्यामुळे कामानिमित्त घराबाहेर पडलेल्या नागरिकांची चांगलीच घामाघूम होत आहे. उकाड्यामुळे घशाला सारखी कोरड पडत आहे. अशातच राज्यात येत्या तीन ते चार दिवसात उष्णतेची लाट येणार असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. सोलापूर शहर व परिसरातील तापमानात दिवसेंदिवस वाढ होत आहे. काल सोलापुरात सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात राज्यातील काही भागात उष्णतेची लाट येणार असल्याचे हवामान खात्याने सांगितले आहे. असह्य करणारा उन्हाचा चटका उष्माघात ठरू शकतो. त्यामुळे काम असेल तरच घराबाहेर पडा असे आवाहन हवामान खात्याने केले आहे. सध्या हवामानात मोठे बदल होत असून गुजरातमधून येणारी उष्ण हवा कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्रात येत आहे. तसेच कमी पाऊस, कोरडी माती, एल निनोचा प्रभाव, वाऱ्याच्या खंडिततेचा परिणाम यामुळे कमाल तापमान वाढत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.